पैलवान कैलासवासी पैलवान दिलीप तुळशीराम गिरवा यांचे स्मरणार्थी चांदीची गदा आहे. संजय गिरवाग, रामचंद्र सावंत, बापू बागसार, सुरेश सावंत, सतीश कुटुंबरे यांच्या वतीने चांदीची गदा ठेवण्यात आलेली.
माजी व्हाईस चेअरमन दिवड विकास सेवा सोसायटी यांच्या वतीने लावण्यात येत आहे. नानासाहेब दत्तू लोखंडे यांच्या वतीने कुस्ती लावण्यात येत आहे. आपण आखाड्यामध्ये यायचं आहे. आखाड्यातील बराच उशीर जे पंच आहेत, काही पंचांनी विश्रांती घ्या. सुरेश गंगाराम सावंत, आपण मैदानामध्ये थोडा वेळ या.
एक जबरदस्त कुस्ती लागते. चिन्मयकरचे हात वरती काढ. श्रीराम कुस्ती संकुल म्हसवडला सराव करतो ना. अरे हो हो, तुझी माहिती सांगितली की काम झालं का, त्याचे पण सांगितले पाहिजे. नात्यापुट्याजवळ धर्मपुरी गाव बरोबर, आणि नागेश भोसले अशी महादेव वाघमोडे अशी कुस्ती लागते. इनाम रुपये 5000. कुस्ती करा. हा श्रद्धा, एक महिला कुस्ती आखाड्यात आली, श्रद्धा बनगर, साक्षी गुटुकरे, पंच.
हॅलो, हे पहा, नवसाच्या कुस्तीची नोंद सुरू आहे. कृपया ज्यांना नवसाच्या कुस्तीची नोंद करायची आहे त्यांनी माईक संपर्क साधायचा आहे.
महिला कुस्ती, टाळ्या करा, टाळ्या टाळ्या टाळ्या, कर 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 कर, चक्कर फिरायला लागल्या. दोन्ही पुरी तुल्यबळ आहेत. पलीकडे कवजा घेतला.
मैदानाची शिस्त बिघडल्या पाहिजे. पैलवान खालीकडे बरेच कपडे येऊन आता आले तर छोटे पैलवान आपल्याला वारंवार मागाच्या पासून करत होतो. आता मोठ्या कुस्त्या चालू झाल्या आहेत. याच्यानंतर जाहिरातच्या कुस्त्या चालू होतील.
पोरगं कोण आहे नाव विचारा. कुस्ती आहे हा, कितीवर कुस्ती आहे ती? आत्ता लावली काय? इनाम किती आहे?
लालू इंडी पैलवान आलेला आहे, त्याचा जोडीदार अविनाश लांब म्हसवड, अविनाश लांब म्हसवड त्याचा जोडीदार आलेला आहे. लालू इंडी इथं आलेला आहे, ताबडतोब या.
नाव सांग. गणेश दिरवागवाडी म्हसवडला सराव करतो. आदिनाथ फिरंगे सदाशिवनगर कुंभार वस्तादचा पट्टा यांची कुस्ती लागते.
एक मिनिट, एक मिनिट जगनदादा, जगनदादा ती कुस्ती सुधाकर एकनाथ पवार, सुधाकर एकनाथ पवार आपण आखाड्यामध्ये यायचं आहे, त्यांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात येत आहे. सुधाकर एकनाथ पवार गजी मंडळाचे देणगी दाते.
संपलेल्या कुस्तीमध्ये चिन्ह इकडं किरण शेमडे म्हसवड, राहुल पिसाळ सदाशिवनगर. सावंत वस्ताद त्या कुस्तीला पंचायत.
एक मिनिट, एक मिनिट. या कुस्तीचे देणगीदार संजय बाबूराव वाघ आपण आखाड्यामध्ये यायचं आहे, यांच्यातर्फे ही कुस्ती लावण्यात आलेली आहे. संजय वाघ आखाड्यामध्ये यायचं आहे.
उदय खांडेकर चला, आपला जोडीदार आलाय मनोज कदम, बराच वेळ झाला तो आलेला आहे. उदय खांडेकर ताबडतोब चला.
या ठिकाणी थोड्याच वेळात पैलवान विनायक दिडवाग दिडवागवाडी आणि पैलवान राघू शिंदे सांगली एक जबरदस्त कुस्ती 5 ते 10 मिनिटात या मैदानामध्ये लावण्यात येणार आहे. पैलवानाने तयारीला लागायचं आहे. विनायक दिडवाग, राघू शिंदे.
आणि आजच्या मैदानाला एक नंबरला लढणारा तुषार दुबे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा उपस्थित झालेले आहेत. विनंती आहे त्यांना आखाड्यात आणि जनता जनार्दनाला दर्शन देऊन जावा.
पैलवान महेश शेळके यांच्याकडून 500 रुपये बक्षीस.
सुराज राजगे सुरज वाघमोडे सदाशिवनगर अशी कुस्ती लागते.
अक्षय अरे
कैलासवासी पैलवान दिलीप तुळशीराम दिवाण यांचे स्मरणार्थ जी चांदीची गदा ठेवलेली आहे ते दोन्ही पैलवान आलेले आहेत.
श्रीराम कुस्ती संकुलचे वस्ताद मालिंग खांडेकर यांचा सत्कार सुरेश पैलवान यांनी करावा. श्रीराम कुस्ती संकुलाचे वस्ताद पैलवान महालिंग खांडेकर यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
मालिंग खांडेकर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
एका सज्जन व्यक्तीचा सन्मान NIS कुस्ती कोच आणि या वर्षी धाराशिवला कुस्ती स्पर्धा झाली महाराष्ट्र केसरीची. संदीपांना पाटीलने विशेष कौतुक केलं त्या ना मालिन खांडेकर सरांचं. महेश पाटील आलेला आहे. शिवा गोसावी येणार का? शिवा गोसावी इनाम रुपये 4000ची कुस्ती झाली. शिवा गोसावी. महेश कदम आलेला आहे, सॉरी मनोज कदम आलेला आहे. उदय खांडेकर येणार का? उदय खांडेकर आला का? हा पळत जायचं, पळत बघूया कसं वाजवत आहे, पळत पळत. इकडं हाताचा नंबर काढलेला आहे. एक मोठ्या जोडीतली कुस्ती. शाबास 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 शाबास. आडाळ टाळ्यांचं फसतंय जरा बघा. हो शाबास शाबास.
अतिशय शिस्तबद्ध मैदान चालू आहे.
खरोखर मैदान शिस्तबद्ध आहे.
पंचमंडळींना विनंती आहे, पैलवान बरेच आलेले आहेत. जोड बघून पैलवानांच्या मैदानामध्ये लक्ष लावा, गर्दी झाली नाही पाहिजे.
उदय खांडेकर आलेला आहे.
प्रत्येक पंचापाशी एकच कुस्ती झाली पाहिजे आणि लवकरात लवकर निकाल होईल. पंचांनी खबरदारी घ्यायची आहे. अविनाश लांब म्हसवड पैलवान आपला जोडदार आलेला आहे. आपण या ताबडतोब आखाड्यामध्ये यायचं आहे. अविनाश लांब.
अविनाश लांब हो स्पीकरवाले, या माईकला काय झालं? अविनाश लांब म्हसवड आणि लालू इंडी सांगली. हा हे कैलासवासी पैलवान दिलीप तुळशीराम दिरवाग यांच्या स्मरणार्थ संजय दिरवाग, रामचंद्र सावंत, बापू काटकर, सुरेश सावंत आणि सतीश घुटुगडे यांच्या वतीने चांदीची गदा ठेवलेली आहे. त्यांना विनंती आहे, आपण आतमध्ये या. अक्षय पिराणी, नागेश भोसले या ठिकाणी आले.
दिवडगावचे फौजी आपण जर एकत्र आला असेल तर आपण या आतमध्ये यायचं आहे. एक नंबर कुस्तीच्या गदेचे देणगीदार फौजी ग्रुप दिवड, आपण आजी माजी फौजी संघटनेच्या वतीनं आपण सर्वांनी आतमध्ये यायचं आहे. आपला सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे.
संजय दिरवाग, रामचंद्र सावंत, बापू काटकर आणि सुरेश सावंत, सतीश गुटुगडे बराच वेळ पोर आलेले आहेत, ताबडतोब आत चला. आणि अक्षय पिराणी मध्ये उभा राहा. अक्षय पिराणी मध्ये उभा राहा. पुण्याला सराव करणारा जाणता राजा कुस्ती केंद्र पुणे वस्ताद संदीप अण्णा भोंडवेचा पट्टा आहे, तर त्याच्या जोडीला नागेश भोसले सांगली अशी कुस्ती लागते. भगवान सेठ काटकर यांच्यातर्फे खैरातीवरची कुस्ती, इनाम रुपये 51,000.
या कुस्तीला पंच म्हणून पैलवान सुखदेव दिरवाग.
आणि एक मिनिट, एक मिनिट. संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय पिराणी विजय झाला, चांदीच्या गदेचा मानकरी झाला. कैलासवासी पैलवान दिलीप तुळशीराम तिरवाग यांच्या वतीने हे पैलवान आहे पिराणी.
अक्षय.
दुसरी गदा दुसऱ्या कुस्ती.
महेश पाटील आणि
हलगेवाले आतमध्ये थांबा, हलगेवाले चला. या ठिकाणी एक नंबरच्या कुस्तीसाठी जी मानाची चांदीची गदा आमच्या दिवडगावच्या फौजी ग्रुपच्या वतीने देण्यात येत आहे, त्यांच्या या गदेचा सन्मान या ठिकाणी सर्व फौजी ग्रुपचे सदस्य पण आखाड्यामध्ये यायचा आहे. चला हलगेवाले.
सेना दलाचे सर्व जवान, हो, एक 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 जरा थोडस पुढं. सेना दलाचे सर्व जवान आखाड्यात त्याची जीवाची पर्वा न करता हे आपले जवान आहेत. आखाड्यामध्ये चांदीची गदा घेऊन येतात एक नंबरच्या कुस्तीला. ए मेरे वतन के लोगो असं म्हणत सन्मानाला दिमागदारपणे एकदा जोरदार टाळ्या करा या जवानांच्यासाठी.
हॅलो, इथं घ्यायचं आहे सुरेश सावंत पैलवान, सुरेश सावंत फौजी ग्रुप जे या ठिकाणी आहेत फौजी, त्यांचा या ठिकाणी आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. या फौजी ग्रुपनं चालू वर्षी एक परंपरा चालू केली आणि ज्योतिबा यात्रेच्या एक नंबरच्या कुस्तीसाठी कायमस्वरूपी एक चांदीची गदा दरवर्षी देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच या फौजी ग्रुप आजी माजी फौजी संघटनेच्या वतीनं ज्योतिर्लिंग मंदिराच्या समोर एक भव्य दिव्य असं ज्योतिर्लिंग मंदिराच्या नावाचा बोर्ड, त्याची जवळपास किंमत 55,000 रुपये आहे. ही या फौजी ग्रुपच्या वतीने या ठिकाणी कालच त्याचा लोकार्पण झालं. या अशा दानशूर आणि चांगलं कार्य करणाऱ्या आमच्या फौजी ग्रुपच्या आजी माजी सर्व सहकाऱ्यांचं यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. पहिलवान सुरेश सावंत, दादा सावंत, आपण फौजी ग्रुपचा पहिल्यांदा सत्कार घ्यावा. एक नंबरचे कुस्तीचे सनी सीताराम सावंत, आपण या सर्व फौजी ग्रुपांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
अतुल मदने आणि
बक्षीस दत्ता गौरव, आपण कुस्ती घ्यायची आहे. मनोज कदम,
अण्णा मदने आणि किरण माने, इनाम रुपये 4000. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक दिडवाग विजय झाला. याच गावचा सुपुत्र एका चांगल्या पोरावरती विजय मिळाला, राघव शिंदेवरती. आणि थोड्याच दिवसामध्ये महाराष्ट्र केसरीचं स्वप्न या गावामध्ये साकार होणार. आणि आता याच गावाचा पैलवान यश सावंत तोही विजय झाला.
कुस्ती लगेच लावून घ्यायची आहे. शहाजीनाना पवार आखाड्यामध्ये या.
शहाजीनाना आले का?
बरोबर आहे. ही कुस्ती बरोबर सोडलेली आहे. चला पैलवान, एक नंबरचे पैलवान आखाड्यामध्ये या. एक नंबरचे पैलवान आखाड्यामध्ये या. कुस्ती लगेच लावण्यात येत आहे. सुरेश सावंत दोन नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून सुरेश सावंत. सुरेश सावंत कुस्ती लावून घ्या. कुस्ती लावून घ्या.
कुस्ती लावायला कोण येणार आहे आतमध्ये चला म्हणा. कुस्ती लावायला कोण येणार आहे ते आतमध्ये चला. हनुमंतराव,
डॉक्टर विलास दिगंबर सावंत, सुरेश सावंत पंच आपण आतमध्ये जायचं आहे. जगदाळे सर, ही 2 नंबरची कुस्ती लागलेली आहे. 1 नंबरचे पैलवान बोलवा, लगेच कुस्ती लावण्यात येत आहे.
आजच्या मैदानाला एक नंबरला लढणारे पैलवान संग्राम पाटील आणि तुषार दुबे चला.
काका देवबा सावंत यांच्याकडून भावेश सावंतला 100 रुपये बक्षीस आलेलं आहे.
आणि फोटोग्राफरनी क्षण टिपलेला आहे. तब्येती बघा दोघांच्या कशा आहेत. घामाचा चिखल करावा लागतो, कुस्ती सोपी नाही. एक पोरग पैलवान, टाळ्या करा की राव टाळ्या, सेना दलाचा पैलवान आहे. चला तुषार दुबे चला, आपला जोडीदार आलेला आहे. हे ग्रामीण भाग आहे, बरीचशी माणसं चालत इथं घरून जातात 8-8, 10-10 किलोमीटर. या आणि आला आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला सराव करणारा तुषार दुबे, अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद शरद पवार आणि गोविंद पवार यांचा पट्टा आहे. आज दादासो सावंत यांच्या बोला.
आणि एक नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून शिवाजी दिरवाग. हो, याला झोळी म्हणतात, झोळी. आणि झोळीवरती विजय झाला संतोष.